बाबासाहेबांना अस्पृश्य वर्गाला मनुष्याचा दर्जा आणि हक्क प्राप्त करून देण्याचे महान कार्य करायचे होते. गोलमेज परिषदेमध्ये अस्पृश्यांच्या मूलभूत हक्काची मागणी करणारा जाहीरनामा प्रसिद्ध केला. देशातील प्रांतिक व मध्यवर्ती विधिमंडळात प्रतिनिधित्व मिळण्याचा हक्क असावा. सार्वत्रिक मतदान पद्धती असावी. आपली माणसे प्रतिनिधी म्हणून निवडून देण्याचा हक्क अस्पृश्यवर्गीयांना असावा. सरकारी नोकरीत प्रमाणशीर भरती करण्यासाठी व त्यावर नियंत्रणे ठेवण्यासाठी भारतातील प्रत्येक प्रांतात एक लोकसेवा आयोग नेमण्यात यावे व व्यवहारात कसलीही जातिविशिष्ट विषमता नसावी. अस्पृश्य वर्गाच्या हितासाठी एक खास खाते निर्माण करण्यात यावे. प्रांतिक व स्थानिक सरकारने अस्पृश्यांच्या हिताची हेळसांड केली तर त्याविरुद्ध भारत सरकारकडे किंवा भारत मंत्र्याकडे तक्रार करण्यास अस्पृश्य प्रतिनिधींना अधिकार असावा. तो जाहीरनामा म्हणजे भारतीय भावी राज्यघटना होय. बाबासाहेबांनी अतिशय परिश्रमाने जाहीरनामा तयार केला. बाबासाहेबांच्या अनुयायांना जाहीरनाम्याला पूर्ण पाठिंबा असल्याचे आणि बाबासाहेबच अस्पृश्यांचे नेता असल्याच्या तारा ब्रिटिश प्रधानमंत्री रॅम्से मॅकडोनाल्ड यांना पाठविल्या. अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ द्यावा अशी अल्पसंख्याकांच्या करारात नोंद झाल्याचे ऐकताच गांधीजींचा संताप अनावर झाला. ते म्हणाले, हिंदू, मुसलमान आणि शीख यामध्ये जो निर्णय केला जाईल तो निर्णय काँग्रेसला मान्य होईल, परंतु अल्पसंख्याकांना खास प्रतिनिधित्व किंवा मतदारसंघ देण्यास काँग्रेसचा विरोध आहे. ब्रिटिश प्रधानमंत्र्यांनी अल्पसंख्याकांच्या प्रश्नावर आपला निवाडा जाहीर केला होता. या निवाड्यामध्ये अस्पृश्य वर्गास राखीव जागा देऊन त्यांना आपले प्रतिनिधी निवडण्याचाही हक्क दिला होता.
शिवाय त्यांना स्पृश्य हिंदूंच्या प्रतिनिधींच्या निवडणुकीतही मतदान करण्याचा अधिकार दिला होता. असे दुहेरी मतदानाचे हक्क अस्पृश्यांना दिले होते. जातीय निवाड्यामुळे भारतीय राजकारण उग्र स्वरूप धारण करीत होते. गांधीजींना चार जानेवारीला सरकारने येरवडा येथे तुरुंगात ठेवले. अस्पृश्यांना मतदारसंघ दिले तर आपण प्राण पणास लावू अशी गांधीजींनी ब्रिटिश मंत्रिमंडळाला धमकी दिली होती. स्वतंत्र मतदारसंघाची योजना ब्रिटिश सरकारने रद्द केली नाही तर मी मीठ घातलेले पाणी पिऊन प्राणांतिक उपोषण करीन अशी घोषणा त्यांनी येरवडा तुरुंगातून केली. बाबासाहेबांचे अस्पृश्य वर्गावर प्राणापलीकडे प्रेम होते. युगानुयुगे अस्पृश्य वर्गाला भोगावी लागत असलेली अमानुष दुःखे आणि हालअपेष्टा यांच्या आठवणीने त्यांचे मन भरून आले. ते ढळाढळा रडले. बाबासाहेब गांधीजींना म्हणतात, महात्माजी, तुम्ही आमच्यावर मोठाच अन्याय करीत आला आहात. गांधीजी बाबासाहेबांना म्हणतात, तुम्ही सुचवलेली पॅनलची पद्धत मी मान्य करतो, पण तुमच्या लोकांस जातीय निवाड्यात मिळालेले अधिकार मी मान्य करणार नाही. माझा प्राण गेला तरी चालेल. बाबासाहेबांना मोठ्या कष्टाने ते मान्य करावे लागले. पॅनल पद्धतीत किती उमेदवार असावेत, प्रत्येक प्रांतात अस्पृश्यांना किती जागा मिळाव्या, प्राथमिक निवडणुकीची ही पद्धत किती वर्ष चालवावी, राखीव जागांची सवलत किती वर्ष असावी, अधिकारांच्या जागेचे वाटप कसे करावे इत्यादी गोष्टींचा विचार करण्यात सर्व पुढारी मग्न झाले. करारपत्राचा मसुदा तयार झाला. करारावर दोन्ही बाजूंच्या नेत्यांनी सह्या केल्या. हाच करार पुढे pune karar म्हणून प्रसिद्ध झाला. अस्पृश्य वर्गाच्या वतीने करारावर बाबासाहेब आंबेडकरांनी सही केली. सवर्ण हिंदूंच्या वतीने पंडित मदन मोहन मालवीयांनी सही केली आणि इतर पुढाऱ्यांनी सुद्धा सह्या केल्या.